Good morning सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कारण काळ माहीत असणं ही तुम्हाला खूप गरजेची गोष्ट आहे. दोन मार्क्स आहे त्याला, मग त्याच्यामुळे आपण तोंडी तोंडी या ठिकाणी सराव घेणार आहोत. आहे का तुम्हाला? हो. हा? बघायचं आहे का मग? हा, मग मला सांगा, काळाचे प्रकार किती बरं मुलांना? किती आहेत? तीन. कोण कोणते सांगा बरं एकदा सामूहिक उत्तर. व्हेरी गुड, क्लॅप्स करा बरं तुम्ही एकदा, कारण तुम्हाला काळ हे पूर्णपणे माहीत आहे. आहे का नाही? इयत्ता तिसरीतच आपला तो घटक झालेला आहे. आता आपल्याला काय बघायचे आहे? उदाहरणं. तुम्ही मला या तिन्ही काळाची उदाहरणं द्यायची आहे आणि ते मला ती उदाहरणं तुम्ही मोठ्याने सांगायची आहे. येत आहे लक्षात? हा, बघा आता हे पहा काळ. आता पहिला काळ कोणता आहे? भूतकाळ.
भूतकाळ.
कोणता काळ आहे?
भूतकाळ.
भूतकाळ. मग आता मला भूतकाळाची उदाहरणं तुम्ही मला सांगायची आहे. हा, मग मला सांगता का भूतकाळाची उदाहरणं? हा, सांगा बरं. सांग तू.
आमच्या नदीला काल पूर आला होता.
काय आला आता?
आमच्या नदीला काल पूर आला होता.
व्हेरी गुड, क्लॅप्स करा तिला. हा,
काल मी रस्त्याने येत होतो तेव्हा मला अपघात झालेला दिसला.
Very good.
मला काल साप दिसला होता.
हा, छान.
मी काल शाळेत आले होते.
व्हेरी गुड, क्लॅप्स करा तिला. हा,
मी मागच्या वर्षी दुसरीत होते.
व्हेरी गुड, खूप छान. हा
मी
हा,
मी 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 गावाला गेलो होतो.
व्हेरी गुड, क्लॅप्स करा त्याला. छान. हा,
मी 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 गावाला गेले होते.
ठीक आहे, छान छान छान.
काल माझी पेन्सिल हरवली होती.
अरे वा, क्लॅप्स करा. हा झाला कोणत्या काळाचे उदाहरण आहे ती सर्व?
भूतकाळ.
भूतकाळ. खूप सुंदर. चला आता दुसरा काळ कोणता आहे?
वर्तमान.
वर्तमान काळ. कालच मी तो तो टॉपिक घेतलेला आहे, काळाचे प्रकार, काळ आणि काळाचे प्रकार. हा, मला आता वर्तमान काळात जशी भूतकाळाची उदाहरणं सांगितली तशी मला तुम्ही वर्तमान काळाची उदाहरणं सांगायची आहेत. चला सांगा, कोण सांगतं? हां, सांग, येतंय ना सगळ्यांना सांगता? हां, चल सांग सांग.
मी पुस्तक वाचित आहे.
व्हेरी गुड. हां,
मी आज शाळेत आलो आहे. मला साप दिसला.
व्हेरी गुड. मला साप
मी साप बघत आहे.
बघत आहे. व्हेरी गुड. हां, व्हेरी गुड.
मी अभ्यास करत आहे.
हां,
मी बाजारात गेले.
मी बाजारात
मी बाजारात काल गेले.
नाही, काळ कोणता झाला बाळा तो?
मी बाजारात जात आहे. कोणता काळ येतो तो मग? सांग डबल.
मी बाजारात जात आहे.
Very good. हा
मी दप्तर घ्यायला जात आहे.
हा
मी लिहित आहे.
मी लिहित आहे. Very good.
मी टीचरला मदत करत आहे.
हा अरे वा, व्हेरी गुड, खूप सुंदर. क्लॅप्स करा. हा चला, आता हा झाला कोणता काळ झाला?
वर्तमान काळ.
कोणता काळ झाला?
वर्तमान काळ.
वर्तमान काळ. आता मला तिसरा काळ सांगायचा आहे. तिसरा काळ कोणता आहे?
भविष्यकाळ.
भविष्य काळ. आता भविष्य काळाची उदाहरणं तुम्हाला सांगता येतील?
हो.
मग तुम्ही मला सांगता?
हो.
चला सांगा. चला तर आता आपण तिसऱ्या काळाची उदाहरणं बघणार आहोत. सांगा बरं.
उद्या माझी आत्या येणार आहे.
व्हेरी गुड, क्लॅप्स करा बरं. छान. हा
मी भाजी तोडायला जाणार आहे.
छान.
मी मोठं झाल्यावर अंध अपंगा अप अपंगांना मदत करणार आहे.
अरे वा, खूप छान.
मी खूप खूप
क्लॅप्स करा बरं याला. अंध अपंगांना मदत करणार आहे. Very good.
मी खूप खूप अभ्यास करणार आहे.
छान.
मी मोठी झाल्यावर मोठी गाडी शिकणार आहे.
अरे वा, क्लॅप्स करा <laughs> पूजाला. छान.
मी मारुतीच्या मंदिरात जाणार आहे.
अरे वा, शाळा सुटल्यावर जाणार आहे. छान, व्हेरी गुड. हा
मी पुढच्या वर्षी चौथीला जाणार आहे.
छान. अरे वा, काय सुंदर सुंदर उदाहरण देऊ राहिले बाळ.
मी शाळे मी शाळेतून आल्यावर मम्मीची मदत करणार आहे.
अरे वा, शाळेतून गेल्यावर मम्मीची मदत करणार आहे. छान, खूप छान. हा
शाळा सुटल्यावर मी घरी जाणार आहे.
छान, खूप सुंदर. हा, हे यांनी लगेच उदाहरण तयार केले.
उद्या माझा दादा येणार आहे.
अरे वा, छान छान छान.
मी उद्या मी आज घरी गेल्यावर अभ्यास करणार आहे.
अरे वा, छान. घरी गेल्यावर अभ्यास करणार आहे. क्लॅप्स करा त्याला. हा पा, अशा प्रकारे आपण तीनही काळ बघितलेले आहेत, त्याची उदाहरणं पाहिलेली आहेत. काळ आपण मागेच पाहिलेले आहे, परंतु आज आपल्याला उदाहरणं घ्यायची होती आणि ती उदाहरणं पाहिलेली आहे. ठीक आहे, सर्वांना ती गोष्ट समजली.